जय भीम, नमो बुद्धाय. आपण जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब बटनच्या बाजूला जे बेल आयकन आहे ते दाबा, जेणेकरून आमच्या चॅनलवरील नवीन व्हिडिओजचे नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 1935 साली येवला येथे धर्मांतराची घोषणा केली. डॉक्टर आंबेडकरांनी हिंदू धर्मामध्ये सुधारणा करण्याचे बरेचसे प्रयत्न केले, परंतु ते अयशस्वी ठरले. स्वतंत्रता, समता, बंधुत्व आणि न्यायावर आधारित बौद्ध धम्माची त्यांनी दीक्षा घेतली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी याच तत्वावर भारतीय राज्यघटनेची उभारणी केली. विज्ञानावर आधारित तर्कनिष्ठ बुद्धिवादी धर्म बौद्ध धर्माची दीक्षा डॉक्टर आंबेडकरांनी आपल्या सर्वांना दिली. आपल्या मुक्ती कोण पथ या भाषणात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, धर्म हा माणसाकरिता आहे, माणूस हा धर्माकरिता नाही. तुम्हाला माणुसकी प्राप्त करून घ्यायची असेल तर धर्मांतर करा, संघटना करायची असेल तर धर्मांतर करा, समता प्राप्त करायची असेल, स्वातंत्र्य प्राप्त करायचे असेल, संसार सुखी करायचा असेल तर धर्मांतर करा, सामर्थ्य प्राप्त करायचे असेल तर धर्मांतर करा. जो धर्म तुमच्या माणुसकीला किंमत देत नाही, जो धर्म तुम्हाला देवळात जाऊ देत नाही, त्या धर्मात तुम्ही का राहता? ज्या धर्मात पशुचा स्पर्श चालतो परंतु मनुष्याचा स्पर्श चालत नाही, तो धर्म नसून विडंबना आहे. जो धर्म तुम्हाला पाणी मिळू देत नाही, शिक्षण घेऊ देत नाही, तुमच्या नोकरीच्या आड येतो, त्या धर्मात तुम्ही का राहता? जो धर्म निर्धनांना निर्धन राहा, अशिक्षितांना अशिक्षित राहा अशी शिकवण देतो, तो धर्म नसून एक शिक्षा आहे. पुढे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तथागत भगवान गौतम बुद्धाच्या महामंगल सुत्ताचा संदर्भ देताना म्हणतात की तुम्ही तुमच्या बुद्धीला शरण जा, दुसऱ्या कुणालाही शरण जाऊ नका. सत्याचा आधार धरा, सत्याची कास धरा. तर असे होते विचार डॉक्टर आंबेडकरांचे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे बौद्ध मिशन पूर्ण करायचे असेल तर हे बाबासाहेब आंबेडकर आणि बुद्धांच्या विचारांचा प्रसार प्रचार झाला पाहिजे. आणि हाच प्रसार प्रचार करण्यासाठी आम्ही यूट्यूब चॅनल तयार केले आहे. तर आमच्या चॅनलवरील व्हिडिओ जास्तीत जास्त संख्येने बघा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय भीम.